नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी यूट्यूब चॅनलला म्हणजे फेसबुक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या औसा शहरामध्ये आपण आलेलो आहे. औसा शहरामधून जो जाणारा मार्ग आहे, आपण हे पाहू शकता. हा मार्ग हे पाहू शकता, पावसाचे पाणी पुलावर आल्याने हा पूल जाण्यासाठी उटी, लखनगाव, वाडी, अलमला जाण्यासाठी हा असलेला हा पूल आहे. आपण पाहू शकता, पूर्ण पूल ह्या साईडला खचलेला आहे, हे बघू शकता आपण. आणि त्यामुळे नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी नागरिकांना इशारा देत आहेत की बाबा, ह्या ठिकाणी पाण्याचा प्रभाव वाढत चाललेला आहे आणि आपण जाताना ह्या इकडून येताना ह्या ठिकाणी काळजी घेण्याची ह्या ठिकाणी विनंती केली जाते. काय सांगाल साहेब, पाण्याचा एकंदरीत असा पुलावरून जोर वाढलेला आहे, नागरिक येण्या जाण्यासाठी ह्या ठिकाणी पाण्याचा जोर कमी होण्याची वाट पाहत आहेत आणि आपण एक नगर परिषदचे कर्मचारी हा हेतून ह्या ठिकाणी आपण लोकांना मार्गदर्शन करत आहेत किंवा पाण्याचा प्रभाव कमी झाल्यानंतर आपण जा किंवा थांबा या ठिकाणी. काय सांगाल आपण?
सध्या लोकांना एवढंच आमची विनंती आहे प्रशासनातर्फे की बाबा, सध्या लातूर जिल्ह्यावर रात्री रेड अलर्ट होता आणि आता ऑरेंज अलर्ट घोषित केलेला आहे, तरी पावसाचा जोर सध्या तरी कमी झालेला असून नागरिकांनी आपल्या जीवाशी खेळू नये. कुठेही वाहत्या पाण्यामधून आपल्या गाड्या किंवा आपली जनावरे घेऊन जाऊ नये. जर लयच अति तातडीचे अति महत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडा. सध्या 2-3 दिवस महाराष्ट्रावर तसेच त्याच्यातल्या त्याच्यात लातूर जिल्ह्यावर हा निसर्ग कोपलेला दिसून येत आहे. त्याच्यामुळे कोणीही अत्यावश्यक काम असेल तरच आपल्या घराबाहेर पडा, अन्यथा कोणीही घराबाहेर येऊ नका. 2 दिवस आपल्या जीवाशी खेळू नका, असं प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण वाहत्या पाण्यामधून कोणीही ये जा करू नका, आपल्या जीवाशी खेळू नका.
आपल्या औसा तालुक्याचे तहसीलदार आडसुळे साहेब या ठिकाणी पुलावरून जे पाण्याचा जोर वाढलेला आहे याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण साहेबाकडून जाणून घेऊयात किंवा साहेबाच्या काय सूचना आहेत आपल्या चॅनलमार्फत जाणून घ्या. काय सांगाल सर?
औसा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदी, नाले, ओढे यांना पूर येत आहे. त्यामुळे नागरिकांनी ज्या पुलावरून पाणी जातं त्या पुलावरून नागरिकांनी प्रवास करू नये, सतर्कता बाळगावी, जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्यावी सगळ्या सर्वांनी. आणि पुढील 2 दिवससुद्धा मुसळधार पावसाचीच आहेत, त्यामुळं सर्वांनी याबाबत दक्ष राहावं, कुणी घराबाहेर पडू नये, एवढं मी सर्वांना आवाहन करतो.